सामाजिक न्याय विभागाच्या योजनांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने माणसं निर्माण केली जातात, समाज घडवला जातो. सर्वसामान्यांची मुलं मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात शिक्षण घेतात. त्यामुळे सामाजिक न्याय विभागाची वसतिगृह ही 3 स्टार करणार असून राज्यातील 125 वसतिगृहांसाठी 1200 कोटींची तरतूद करण्यात आली आहे, असं प्रतिपादन राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आज केलं. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या गुणवंत मागासवर्गीय मुलांचं शासकीय वसतिगृह मिरज तसेच 125वी जयंती मागासवर्गीय मुलींचं शासकीय वसतिगृह सांगली या दोन वसतिगृहांच्या नूतन इमारतींचं उद्घाटन व लोकार्पण केल्यानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. माजी मंत्री व आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. मिरज येथे रमा उद्यान मेडिकल कॉलेज ग्राउंडच्या शेजारी वसतिगृह इमारत ठिकाणी आयोजित या कार्यक्रमास बार्टीचे महासंचालक सुरेश वारे, सामाजिक न्याय विभागाच्या पुणे विभागाच्या प्रादेशिक उपायुक्त वंदना कोचुरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मेघराज भाते उपस्थित होते. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट म्हणाले, विद्यार्थी दशेत असताना अनेक विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जडणघडण वसतिगृहात झाली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीही देणं आहे. मागासवर्गीयांची मुलं या वसतिगृहात शिक्षण घेतात. त्यांच्या उज्ज्वल भविष्याचा पाया येथे घातला जातो. त्यामुळे विद्यार्थ्यांना 3 स्टारप्रमाणे सोयीसुविधा द्याव्यात. वसतिगृहात अंतर्गत व बाह्य स्वच्छता नियमित ठेवावी, असं त्यांनी सूचित केलं. आमदार डॉक्टर सुरेश खाडे म्हणाले, आपण सामाजिक न्यायमंत्री पदावर असताना मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे वसतिगृह शासकीय इमारतीत असावीत. विद्यार्थ्यांना अद्ययावत सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी प्रयत्न केले. वसतिगृहातील सुविधा दर्जेदार असाव्यात, विद्यार्थ्यांना सुरक्षित संरक्षित शिक्षण मिळावं यासाठी प्रयत्न केले. तालुक्यात 17 बौद्ध विहार बांधली. जिल्ह्यातील 2 वसतिगृह खाजगी जागेत असून ती शासकीय जागेत असावीत यासाठी प्रस्ताव सादर केला जाईल, त्यास मान्यता द्यावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते दोनही वसतिगृहांचं उद्घाटन करून लोकार्पण करण्यात आलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.